नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आजच्या पत्रकार परिषदेत एक खळबळजनक दावा केला आहे. आमच्यावर बोलण्याआधी तुमचे जागावाटप निस्तारा, असे आवाहन संजय राऊत यांनी यावेळी दिले आहे. भाजपबरोबरच्या दोन कचऱ्याच्या डंपरमुळे त्यांच्या हातून महाराष्ट्र निसटत आहे. त्यामुळे भाजपाचे लोक नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रातून निवडणूक लढविण्यास सांगत आहे. जेणेकरून मोदी जर महाराष्ट्रातून लढले तर भाजपला 2-4 जागा मिळू शकतील. नितीन गडकरींचे तिकीट कापून त्यांचा काटा काढून नागपूर किंवा पुण्यातून लढण्याचा पंतप्रधान मोदींचा विचार आहे. तसेच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एकत्र येऊन 40हून अधिक जागा जिंकत आहेत. म्हणून मोदींना महाराष्ट्रात आणून निवडणूक लढविण्याची गळ घातली जात आहे, असा दावा देखील संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. मी फडणवीस यांना पुन्हा सांगतो, संत तुकाराम यांचे अभंग त्यांनी मनापासून वाचावेत. ऐसा नरा मोजुनी मारावे पैजारा हा अभंग बेईमान लोकांसाठी आहे, असेही संजय राऊत यांनी सांगितले. त्याचबरोबर निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त अरुण गोयल यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर संजय राऊत यांनी टीका केली आहे. निवडणूक आयोग हा भाजपाच्या इशाऱ्यावर काम करत आहे. राज्यपाल जसे भाजपाशी संबंधित असलेले निवडले जातात, तसेच भाजपाचे कोणतेतरी कार्यकर्ते निवडणूक आयोगावर नेमले जातील. निवडणूक आयोग तटस्थ आणि निष्पक्ष असतो. आयोगाने संविधानानुसार काम केले पाहिजे. मागच्या 10 वर्षात निवडणूक आयोगाचेही खासगीकरण झालेले असून ते भाजपाची एक शाखा बनली आहे, अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली आहे. तसेच TN Seshan यांच्या काळात असलेला निष्पक्ष निवडणूक आयोग राहिलेला नाही. EVM बनविणाऱ्या कंपनीमध्ये भाजपाचे लोक संचालक म्हणून काम करू शकतात, तर भाजपाचे दोन कार्यकर्ते निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील, असेही संजय राऊत म्हणाले. एवढंच नाही तर संजय राऊत पुढे म्हणाले की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत निवडणूक आयोगाने जे निर्णय घेतले किंवा त्यांना घ्यायला लावले ते असंवैधानिक होते. 10व्या परिशिष्टाची मोडतोड आणि पक्षांतरी बंदी कायद्याचे उल्लंघन झालेले असताना हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला होता. म्हणून आयोग असला काय किंवा नसला काय, या देशाला काही फरक पडत नाही. अरुण गोयल यांच्या राजीनाम्यामागे मोदी शाह यांचा काहीतरी डाव असेल. मुळात अरुण गोयल यांची नेमणूकच अनैतिक होती. त्यामुळे ते नैतिक कारणांसाठी राजीनामा देतील यावर माझा विश्वास नाही. ज्यांनी त्यांना नेमले त्यांनीच बाजूला केले. आता त्यांच्या जागी आणखी उपयुक्त असलेली व्यक्ती नेमली जाईल. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या टीकेलाही संजय राऊत यांनी उत्तर दिले आहे. फडणवीस वैफल्यग्रस्त असून निराश झालेले व्यक्ती आहेत. भाजपाची नीती चिखलात लोळण्याची आहे. आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुखाचा आनंद घेत होते. आज मात्र त्यांच्या बाजूला दोन डबकी आहेत, त्यात ते लोळत आहेत. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात एक तुफान निर्माण केला आहे, याची त्यांना भीती वाटते. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भाजपाचा प्रवास सुरू आहे, मात्र महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड हा सगळा कचरा डंपरसह महाराष्ट्राच्या बाहेर गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहे, हे आज मी देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो, असा इशारा देखील संजय राऊत यांनी यावेळी दिला आहे.